1 मार्चला बंगळुरू येथील रामेश्वर कॅफेत झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी छत्रपती संभाजीनगर येथील मयूर पार्क परिसरात राहणाऱ्या 3 युवकांनी एनआयएच्या पथकानं गेल्या आठवड्यात चौकशी केली आणि पुन्हा आता त्यांची चौकशी करण्यात येते. 1 मार्चला बंगळुरू येथील रामेश्वर कॅफेत झालेल्या स्फोटात 9 जण जखमी झाले होते. त्या प्रकरणी तपास यंत्रणेने फरार आरोपी मतीन आणि मुसावीर हुसेन शाझीब यांचा सहाय्यक मुझम्मिल शरीफ यास चिकमंगळुरू येथून अटक केली. दरम्यान फरार मतीन व मुसवीर तपास यंत्रणांना गुंगारा देण्यासाठी क्रिप्टोकरन्सीद्वारे ट्रान्झॅक्शन करीत असल्याचा एनआयएचा संशय आहे. त्यांच्यासोबतच्या एका क्रिप्टोकरन्सीच्या ट्रान्झॅक्शनची लिंक संभाजीनगरातील या तरुणांपर्यंत पोहोचल्यानं त्यांची चौकशी करण्यात आली. एनआयए आणि दिल्ली पोलिसांचे पथक शहरात येऊन ही चौकशी करून गेले. मयूर पार्क परिसरातील या तरुणांची कौटुंबिक पार्श्वभूमी मध्यमवर्गीय आहे. त्यातील एकाने शहरातील कॉलेजमधून 12वी केली आणि त्यानंतर शिक्षण सोडून दिले. दुसऱ्याने पुण्याच्या एका अभियांत्रिकी महाविद्यालयातून शिक्षण सोडून दिले. तिसऱ्याने बीबीएचा कोर्स अर्धवट सोडलेला आहे. तेथे क्रिप्टोकरन्सीच्या व्यवहारातून इझी मनी मिळवण्याची ट्रिक ते शिकले. तेव्हापासून गेल्या 2 वर्षांपासून हे तरुण या माध्यमातून लाखो रुपये मिळवत आहे. बेरोजगार असताना ते करीत असलेल्या पैशाच्या उधळणीमुळे ते तपास यंत्रणेच्या रडारावर होते. 2 वर्षापूर्वीही बनावट सिम कार्डच्या प्रकरणात त्यांची चौकशी करण्यात आली होती. यावेळी दिल्लीतील तपास यंत्रणा शहरात आल्या तेव्हा यातील एक तरुण गोव्यातील अलिशान हॉटेलमध्ये मुक्कामी होता. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.